चिकन रस्सा भाजी सर्व मसाले एकत्र करून झणझणीत असा, दिसायला पण मस्त, खायला पण जबरदस्त, सोप्या पद्धतीने. नमस्कार, मी योगिता. तर आज आपण चिकन मॅरिनेशन न करून घेता कच्च्या चिकनला फोडणी देणार आहोत. बनवायला घेऊया साध्या सोप्या पद्धतीने. चार मोठे कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून, भाजून घेऊया. तर अशा प्रकारे आपण कांदा भाजून घेत आहोत. कांदा थोडासा भाजून होत आला की त्यामध्ये एक खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे किसून किसणीने आणि कांद्यामध्येच टाकून भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडासा भाजून होत आला की त्यामध्ये थोडंसं आपल्याला लसूण टाकायचं आहे. लसणाच्या पाकळ्या आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत, भाजून घेऊया. यामध्येच आपल्याला एक चमचाभर अख्खे धने टाकायचे आहेत आणि एक चमचाभर बारका छोटासा तेल टाकून घ्यायचा आहे आणि हे धने भाजून घ्यायचे आहेत. धने भाजून होत आले की त्यामधले मसाल्याच्या डब्यातला छोटा चमचा शहाजिरे टाकून घ्यायचे आहेत आणि एक दालचिनीचा तुकडा, सर्व मिक्स करून घेऊया. हलकं थोडंसं भाजून होत आले की त्यामध्येच आपल्याला यामध्येच आपल्याला चार पाच लवंग आणि दोन मिरी टाकून घ्यायचे आहेत आणि सर्व मसाला एकत्र करून भाजून घ्यायचा आहे. सर्व मसाले भाजून होत आले की त्यामध्ये तीन मोठे टोमॅटो घ्यायचे आहेत बारीक चिरून. तर हे टोमॅटो सर्व आपण चिरून घेतलेले सर्व खडा मसालामध्ये मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे भाजून घेत आहोत आणि आपलं टोमॅटो पण थोडंसं शिजत आलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. तर यामध्ये पाणी न घालता आपल्याला हे वाटण तयार करायचं आहे, याची पेस्ट तयार करायची आहे. तर वाटून घेऊया. तर वाटून झालेलं आहे आपलं, तर तुम्ही बघू शकताय. तर अशा प्रकारे आपण मसाला सर्व बारीक करून घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. छोटं मिक्सरचं भांडं घेऊया, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि आलं टाकून आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर आपण लसूण मगाशीच मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा भाजून घेताना भाजून घेतलेला आहे, वाटून घेतलेला आहे. तर इथे फक्त आपल्याला आलं आणि कोथिंबीरची पेस्ट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे वाटून घेतलेला आहे.
गरम करायला पातेलं ठेवलेलं आहे गॅसवरती. पाच माप तेल ओतून घेणार आहोत. छोटे छोटे माप आहे ते. तर इथे पाऊण किलो चिकनसाठी इथे मी पाच माप तेल घेतलेलं आहे, गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये एक मोठा कांदा चिरून टाकलेला आहे आणि एक चमचाभर लाल तिखट, त्याचमध्ये आपण काळं तिखट ॲड केलेलं आहे एक चमचाभर. सर्व तेलात मिक्स करून घेऊया. छोटा चमचा मसाल्याच्या डब्यातला हळद टाकलेली आहे. सर्व मिक्स करून घेऊ आपण. तिखट छान फ्राय होत आलं की आपण वाटून घेतलेली ग्रेव्ही टाकणार आहोत मसाल्याची. तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. त्याचबरोबर आपण कोथिंबीर आल्याची पेस्ट केली होती ते पण टाकून घेऊया तेलामध्ये. चवीनुसार मीठ टाकून घेऊया, फिरवून घेऊया. तर आपला मसाला फ्राय होत आलेला आहे, तुम्ही बघू शकता. ऑलरेडीच आपण कांदा टोमॅटो मसाला सर्व भाजून घेतला होता. तर इथे आपला मसाला फ्राय होत आलेला आहे, तेल पण सुटत आलेलं आहे. तर यामध्ये धुवून घेतलेले चिकन टाकून घेऊया आपण. तर अशा प्रकारे आपण चिकन टाकून घेत आहोत. सर्व मिक्स करून घेऊया. मसाला आधीच भाजून घेतलं की थोडासा जास्त वेळ लागत नाही आपल्याला मसाला भाजून घ्यायला, त्यामुळे थोडासा हलकासा कांदा टोमॅटो लसूण आणि खडा मसाला थोडासा भाजून घेऊन वाटून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून आपला मसाला तेलामध्ये लवकर फ्राय होईल. तर इथे आपण एक पाच मिनिट झाकण लावून घेऊया आणि एक ताटावरती आपण एक ग्लासभर पाणी ओतून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपल्या चिकनला उकळी आलेली आहे. मस्त फिरवून घेऊया. चिकन शिजवताना आपल्याला डायरेक्ट अजिबात पाणी टाकायचं नाही, त्याचं अंगचं पाणी सुटू द्यायचं आपल्याला. तर हे चिकनच्या अंगचं पाणी सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. फिरवून झालेलं आहे आपलं. तर अजून एक पाच मिनिट आपण झाकण लावून ठेवूया बारीक गॅसवरती. तर तुम्ही बघू शकता इथं मस्तपैकी आपल्या चिकनला उकळी पण आलेली आहे आणि तेल पण सुटत आलेलं आहे, एकदम कलर पण भारी आलेला आहे आपल्या चिकनला. तर आपण जे ताटामध्ये पाणी ठेवलेलं होतं गरम करायला, ते पाणी आता आपण चिकनमध्ये ओतून घेणार आहोत. गरम पाणीच टाकायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथं किती मस्त असं आपलं चिकनचा रस्सा तयार झालेला आहे. फिरवून घेऊया थोडंसं आणि अजून एक दहा मिनिट आपण झाकण लावून ठेवूया. तर तुम्हाला अजून पाणी ॲड करायचं असलं तर तुम्ही करू शकताय. तरी ते आपले दहा मिनिट होत आलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि मस्त असं छान आपल्या चिकन रस्स्याला उकळी पण आलेली आहे.
तर एकदम असं दाटसर आपली इथे ग्रेव्ही तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर चिकन शिजले का बघूया आपण आता. खूप गरम आहे, तर चिकन शिजले का बघूया आपण. तर अशा प्रकारे आपलं चिकन शिजलेलं आहे. चिकन शिजवताना आपल्याला जास्त गाळ करायचं नाही आणि जास्त कच्चं पण ठेवायचं नाही, मध्यम शिजवायचं आहे. तर इथे थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आता आपण, बारीक चिरलेली. मस्त असं उकळी येत आलेली आहे आपल्या चिकन रश्श्याला. झाकण लावून ठेवूया एक दोन तीन मिनिट. तर एक दोन तीन मिनिट झालेले आहेत, गॅस बंद करूया. थंड झाल्यानंतर बघू, झाकण काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इथं मस्तपैकी आपलं चिकन रस्सा तयार झालेला आहे आणि कलर पण एकदम भारी आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि एकदम असं तेल पण मस्त सुटलेलं आहे. तर काढून घेऊया आपण. तर खाली उतरून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं आपल्या चिकन रश्श्याला कलर पण आलेला आहे आणि दिसायला पण एकदम भारी आणि चमचमीत दिसतंय. तर मसाला एकदम भाजून घेतला की जास्त वेळ पण लागत नाही फोडणीसाठी आपल्याला आणि चिकन शिजायला पण वेळ लागत नाही. चिकन थोडंसं सॉफ्ट असतं त्यामुळे चिकन पटकन शिजून जातं, मटण शिजायला वेळ लागतो. तर तुम्ही बघू शकता इथं मस्तपैकी आपलं चिकन भाजी रस्सा तयार झालेली आहे. एकदम भारी आणि जबरदस्त दिसतंय आपलं चिकन. तर काढून घेऊया आपण. तर झटकीपट इथे आपलं वीस ते पंचवीस मिनिटात चिकन रस्सा भाजी, चिकन ग्रेव्ही मसाला तयार झालेला आहे. बनवून बघा, साध्या सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. सर्व मसाले एकत्रित करून, कोणता वेगळा मसाला घातलेला नाही, जे आहे त्या साहित्यात बनवून दाखवलेला आहे. बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि बनवून बघा. धन्यवाद.